अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज. तर आता माझ्याकडे खूप हेवीमध्ये असे छान छान प्रोडक्ट्स नवीन आलेले आहेत स्टॉकमध्ये, ते मी सगळे तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर सगळ्यात पहिलं आपण हा लामण दिवापासून सुरुवात करूया. इथे मस्त असं हँगिंगमध्ये दिसत असेल तुम्हाला, हलतायत छान हे दिवे. मी काय ते दिवे प्रज्वलित केलेले नाहीत, लावलेले नाहीत, जस्ट असं तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त लावून ठेवलेले आहेत. तर हे आपल्याकडे बघा नवीन स्टॉकमध्ये आलेला आहे लामण दिवा आपण याला म्हणतो. तर हे खालून डिझाईन वगैरे तुम्ही बघू शकता, किती छान अशी डिझाईन आहे याला. खूप जड आणि हेवी आहे, मस्त अशी बेल आहे याला आणि आवाज पण खूप छान आहे. आणि इथे मस्त असा हा पिकॉक आहे, मोर आहे, खूप हेवी आहे हा दिवा आणि मस्त ह्याला अशी ही जड अशी साखळी आहे ही. तर असा हा लामण दिवा आपल्याकडे स्टॉकमध्ये आलेला आहे. इथे तुम्ही देवारामध्ये असं लावलं की खूप छान तुमचा देवारा एकदम उठून दिसणार आहे, एकदम रॉयल लुक येणार आहे, दिसतच असेल तुम्हाला. आणि प्लस याच्याबरोबर ही बेल पण आहे, तर बेलचा आवाज पण किती छान येत आहे. तर असा हा लामण दिवा आपल्याकडे नवीन स्टॉकमध्ये आलेला आहे. आणि ज्यांना कोणा आवड कोणाला आवडला असेल स्क्रीनशॉट घेऊन लगेचच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर मेसेज करा, व्हॉट्सॲप करा, कारण लिमिटेड स्टॉक आहे, कारण हा हेवीमध्ये आहे आणि थोडा कॉस्टली पण आहे, त्यामुळे मी लिमिटेड स्टॉक आणलेला आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला घ्यायचा आहे त्यांनी लवकरात लवकर मला व्हॉट्सॲप मेसेज करा. त्यानंतर हा अष्टलक्ष्मी दिव्यामध्ये मी नवीन एक आणलेला आहे. आतापर्यंतच्या अष्टलक्ष्मीमध्ये हा बेस्ट दिवा आहे. तो का आहे ते मी सांगतेच तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर इथे तुम्हाला अष्टलक्ष्मी दिवा दिसत असेल, त्याला दोन पिकॉक आहेत आणि एक आपल्याकडे अँटिकमध्ये होता, त्याला पिकॉक नव्हते, सात इंचमध्येच अँटिकमध्ये होता. बऱ्याच जणांची रिक्वायरमेंट होती की पितळेमध्ये विदाऊट पिकॉक अष्टलक्ष्मी दिवा आणा, विदाऊट विदाऊट अँटिक. तर हा विदाऊट अँटिक आहे अष्टलक्ष्मी दिवा सात इंचमध्ये आणि मध्ये गणपती बाप्पा आहेत. या आठ लक्ष्म्यांची पूजा आपल्याकडे या दिव्यामार्फत होणार आहे आणि गणपतीची पूजा त्याचबरोबर जसं मी मगाशी म्हटले की खूप बेस्ट दिवा आहे हा, वेगळा आहे का, तर त्याचं कारण हे आहे, याच्या मागे कुबेर भगवान आहेत. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कुबेर भगवान हे लक्ष्मी म्हणजे धनाचे देवता आहेत. तर त्यांची पूजा केल्यानंतर धनाची वृद्धी होते, धन संपत्ती वाढते. त्यामुळे कुबेर भगवानांची पण पूजा आपल्याकडं लक्ष्मी आठ लक्ष्म्यांची तर होणारच आहे, त्याचबरोबर ह्या दिव्याची पूजा करताना आपल्याकडे कुबेर भगवानांची पण पूजा होणार आहे आपल्याकडून. त्यामुळे मी मगाशी जसं म्हटलं की सगळ्यात बेस्ट दिवा आहे हा आत्तापर्यंत अष्टलक्ष्मीमध्ये, तो याच कारणाने आहे, कारण याच्यामागे कुबेर भगवान आहेत. आणि हा असा आहे हा दिवा सात इंचाचा. आज लावलात सकाळी की उद्या सकाळपर्यंत राहतो, पूर्ण तेल भरलं की.
तर असा हा सात इंचमध्ये नवीन आपल्याकडे आलेला आहे. अष्टलक्ष्मी विदाऊट अँटिकमध्ये आहे आणि विदाऊट पिकॉक आहे. बऱ्याच जणांची रिक्वायरमेंट होती, तर स्क्रीनशॉट घेऊन लवकरात लवकर मला व्हॉट्सॲपवर मेसेज करा, कारण याच्यामागे कुबेर भगवान पण आहेत, त्यांची पण पूजा होणार आहे. त्यानंतर हा लक्ष्मीमध्ये पि विथ पिकॉक लक्ष्मीचा दिवा पण आपल्याकडे आलेला आहे. जसा तो अष्टलक्ष्मी दिसतोय तुम्हाला तसाच हा फक्त लक्ष्मीचा दिवा आहे, कामाक्षी दिवा आहे हा. आणि ह्याला दोन असे पिकॉक दिलेले आहेत समोर. खूप भारी रॉयल आणि अँटिक लुक येणार आहे आपल्या दिव्यामध्ये. समोर बघत असाल तुम्ही किती छान दिसणार आहे आपल्या देवाऱ्यामध्ये. आणि मागे पण ह्याला छान अशी मस्त डिझाईन केलेली आहे. गजांत लक्ष्मी आणि लक्ष्मी माता आहे. आणि हा लक्ष्मीचा दिवा असा पिकॉकमध्ये आपल्याकडे आहे आणि ह्याला खालून पण पूर्ण अशी डिझाईन आहे. तर असे हे दोन लक्ष्मी आणि अष्टलक्ष्मीमध्ये दिवे आलेले आहेत. त्यानंतर आपल्याकडे ही समई बघा नवीन स्टॉकमध्ये आलेली आहे. तर अशी मस्त मोराची समई आहे ही. तर ही तुम्ही सेटमध्ये म्हणजे दोन पण घेऊ शकता किंवा सिंगल पण घेऊ शकता. ज्यांना कोणाला सिंगल हवी आहे त्यांनी सिंगलसाठी पण कॉन्टॅक्ट मला करू शकता. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सॲप करा. तर ही समय आपल्याकडे नवीन स्टॉकमध्ये आलेली आहे. त्यानंतर आता हळदी कुंकूमध्ये बघूया आपण. हळदी कुंकूसाठी आता दसरा परत दिवाळीसाठी आपल्याला लागणारच आहे. तर हे मस्त असं आपलं खाऊचं जे पान असतं त्याच्या शेपमध्ये हे मस्त आलेलं आहे. आणि ह्याला दोन अशा डब्या आहेत, ह्याला अटॅचच आहेत या डब्या हळद आणि कुंकूसाठी. आणि आपली दोन बोटं आरामात मावतील तेवढी जागा आहे. तर आपण तर एकच बोटला ह्याच्यामध्ये डीप करतो, असं हळद कुंकू लावायचं असेल तर, पण आरामात दोन बोटं मावत आहेत एवढी अशी ही बरणीची साईज आहे. ही छोटी साईज आहे आणि त्यानंतर ही मोठी साईज ह्याच्यामध्ये अवेलेबल आहे. बघा ह्याच्यामध्ये पण दोन ह्या अशा आहेत, ह्याच्यामध्ये पण दोन बोटं आपले आरामात मावत आहेत. तर असे हे दोन साईजमध्ये आहे हळदी आणि कुंकूसाठी. आणि ज्यांना कोणाला फक्त कुंकू ठेवण्यासाठी हवा आहे, आपण लक्ष्मीच्या समोर हळदी कुंकू सॉरी कुंकू भरून ठेवत असतो. जसं मी इथे या डब्बीमध्ये कुंकू ठेवलेलं आहे. लक्ष्मी इथे हे आपले जे लक्ष्मी कुंचम आहे, लक्ष्मीचं स्वरूप मानतो आपण, त्यासाठी मी लक्ष्मी कुंचमच्या समोर असं हे कुंकू ठेवलेलं आहे. तसंच कुंकू ठेवण्यासाठी बघा माझ्याकडे ही नवीन अशी लीडवाली बरणी आहे आणि ह्याला ट्रान्सपरंट लीड आहे, म्हणजे काचेची लीड आहे. ह्याला ही फुटण्यासारखी नाही आहे, काचेची लीड आहे आणि मस्त अशी डिझाईन आहे याला.
तर अशी मस्त ही डिझाईन आहे. ही मोठी साईजमध्ये आहे. ज्यांना कोणाला छोटी साईज हवी असेल तर छोटी साईज पण आपल्याकडे अवेलेबल आहे. बघा, असे देवाऱ्यामध्ये ठेवू शकता तुम्ही किंवा मग ही छोटी साईज त्याच्यामध्ये अवेलेबल आहे आपल्याकडे. हे बघा, तर ही छोटी साईज अवेलेबल आहे. याला अशी डिझाईन आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्येच ही विदाऊट डिझाईन म्हणजे प्लेन आहे. सेम बरणी आहे, थोडीशी मोठी आहे आणि ही प्युअर पितळेची आहे. ह्याला पण ट्रान्सपरंट लीड आहे. तर ह्याला असं हे वर असं धरण्यासाठी पण दिलेलं आहे, ओपन करण्यासाठी. तर ह्याला डिझाईन नाही आहे आणि ही जी दाखवली त्याला डिझाईन आहे. थोडंसं असं अँटिकमध्ये आहे थोडं आणि हे प्युअर पितळमध्ये दिसतं आहे. आणि याच्यामध्ये ही सगळ्यात मोठी साईज आहे याच्यामध्ये. तर हे असे आपण जे कुमकुम अर्चन करतो, इथे मग मला तुम्हाला दिसत असेल कुमकुम अर्चन केलेलं आहे. तर ते कुमकुम अर्चनचं कुंकू कुंकू ठेवण्यासाठी पण ही बेस्ट बरणी आहे, डबी आहे सॉरी. तर हे एवढं असं हे स्टॉकमध्ये नवीन आलेला आहे. हा लामण दिवा ज्यांना कोणाला ऑर्डर करायचा आहे त्यांनी लवकरात लवकर मला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करा. आणि मस्त असा हा लामण दिवा आहे, खूपच बेस्ट अँटिक लुकमध्ये आहे आणि खूप रॉयल लुक देणार आहे आपल्या देवाऱ्याला. बघू शकता तुम्ही इथे.